अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मनी प्लांटचे प्रभावशाली उपाय. मनी प्लांट नावाप्रमाणेच उपयुक्त आहे. वास्तुशास्त्रात त्याला अधिक महत्त्व दिले आहे. घरात मनी प्लांट लावल्यामुळे पैशांची चणचण भासत नाही. पैशांच्या सर्व समस्या दूर होतात. मनी प्लांट लावताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक असते. मनी प्लांट हा वास्तुशास्त्रात शुभ मानला जातो. काही लोक घराच्या सजावटीसाठी मनी प्लांटचा वापर करतात. मनी प्लांटमध्ये चमत्कारिक गुणधर्म आहेत. मनी प्लांट घरी लावल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुखसमृद्धी नांदू लागते. चला तर मग पाहूया मनी प्लांटचे काही प्रभावशाली उपाय. तुम्हाला करिअरमध्ये यश मिळत नसेल, तसेच नोकरी मिळत नसेल, पेमेंट कमी मिळत असेल तर त्या वे वेलीला लाल रंगाची रिबीन बांधावी. तसेच रेशमी धागा देखील तुम्ही बांधू शकता. करिअरमध्ये पैसा तर मिळेलच, परंतु समाजात मान सन्मान मिळेल, प्रतिष्ठा वाढेल. दुसरी टीप म्हणजे मनी प्लांट लावताना नेहमी दक्षिण दिशेला लावा. यामुळे घरामध्ये सकारात्मक परिणाम दिसू लागतील. मनी प्लांट काचेच्या भरणीत किंवा मातीच्या कुंड्यांमध्ये लावावा. मनी प्लांटची वेल कधीही खालच्या दिशेने पसरू देऊ नका. मनी प्लांट नेहमी वरच्या दिशेने गेलेली असावी. यामुळे घराची प्रगती होते. शुक्रवारी कच्च्या दुधात पाणी मिसळून मनी प्लांटच्या खोडामध्ये टाका. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तुम्हाला वैवाहिक समस्या जाणवत असतील तर तुम्ही मनी प्लांट तुमच्या रूमच्या दक्षिण पूर्व दिशेला घरामध्ये लावा. श्री गणेश आग्नेय दिशेचे मालक आहेत व शुक्र ग्रह या दिशेचे दिशेवर राज्य करतात. या दिशेला तुम्ही हे रोप लावल्याने घरामध्ये निरोगी प्रसन्न वातावरण निर्माण होते व घरात शांतता निर्माण होते. वातावरणात सकारात्मकता वाढते. यामुळे वैवाहिक समस्या देखील दूर होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.